hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 7 वाजले होते आणि आज आहे सोमवार. तर तुमच्यासोबत मी सोमवारचं रुटीन शेअर करत आहे, Monday morningroutine. Skip नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे, सकाळचं सोमवारचं. तर सकाळी स्वयंपाकाची गडबड सुरू आहे, म्हणजे टिफिनची गडबड सुरू आहे. टिफिन तर बनवते, सोबत सगळ्यांचा स्वयंपाक बनवून घेते एकाच वेळेस, कारण तर डबल डबल स्वयंपाक करायची गरज नाही राहत. कारण तर शिवांशला चपाती भाजी टिफिनवरती दिली तरी चालते आणि तसं स्कूलमधून सुद्धा काही असं नाही आहे, रूल नाही की हेच पाठवा या दिवशी, तेच पाठवा त्या दिवशी, असं नाही आहे. चपाती भाजी दिली तरी चालते आणि मिस्टरांनासुद्धा चपाती भाजी वरण भात असा टिफिन देते. तर सकाळीच मग उठल्यानंतर सगळं आवरते मी माझं आणि त्यानंतर मग इकडे स्वयंपाकाला सुरुवात करते. तर वरण भाताचं कुकर लावून देत आहे. आज आलं आहे कॉर्पोरेशनचं पाणी, तर सोबत पिण्याचं पाणीसुद्धा भरायचं होतं आणि इकडे स्वयंपाकसुद्धा करायचा होता. मिस्टर शनिवारीच गावावरून आले आणि सोबत गाडी पण आणली. तर गाडीनं खूप खराब झाली आहे, म्हणजे तिथे जास्त गाडीचं काम नव्हतं, उभीच राहायची गाडी. तर इंजिन वगैरे आणि बाकी सगळ्या गोष्टी सर्व्हिसिंग वगैरे वेळेवर होत नव्हती, त्याच्यामुळे गाडीचे बरेच कामं आहे. तर तिला शोरूमला टाकायची आहे. सोबत मिस्टर जे गाडी चालवत होते माझी स्कूटी, तिलासुद्धा शोरूमला टाकायचं आहे. तर म्हणून सध्या तरी तुमच्यासोबत त्या गाड्या कधी घेतल्या, काय घेतल्या, किती वर्ष झाले आम्ही गाड्या घेतलेल्या, ते सगळं आता सध्या शेअर करत नाही. जेव्हा गाडी चांगल्या रिपेअर करून आणणार आणि सोबत सर्व्हिसिंग वगैरे होणार ना, तेव्हा तुमच्यासोबत गाड्यांविषयी माहिती वगैरे सगळं शेअर करणार. तर मिस्टर गावावरून आले होते शनिवारी. रविवारी जरा माझी तब्येत बरी नव्हती, खूप जास्त डोकं दुखत होतं सकाळपासून. तर रविवारी व्हिडिओ शूट नाही केला. तर म्हटलं सोमवारी सकाळीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं आणि सोबतच मला clining पण करायची होती सोफा कम बेडची, जी मी रविवारी करणार होते, पण तेच डोकं दुखत होतं खूप जास्त, त्याच्यामुळे मग रविवारी सोफा कम बेडची clining वगैरे केली नाही. आणि झुरळांसाठी मी काय करते, घरात वगैरे झुरळ झाले तर मी काय वापरते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, तर पूर्ण बघा. तर वरण भात लावून दिली होती, इकडे भाजीची तयारी केली होती, कोबीची भाजी करणार होती, फुलकोबीची. तर इथे फुलकोबी कट केली होती, भाजी वगैरे फोडणी देऊन झाली आणि त्यानंतर मग चपात्या करत आहे टिफिनवरती द्यायला. तर शिवांश उठला होता, त्याला मी ब्रश कर, व्यवस्थित ब्रश कर असं म्हणून त्याला सांगत आहे, कारण तर मुलं ना आपलं लक्ष नसलं की मग ते आपल्या मनाने ब्रश करतात, जरा सांगितलं की व्यवस्थित ब्रश करतात, म्हणून मग त्याला मी सांगत होते. इकडे चपात्या वगैरे करून झाल्या, चहा वगैरे मी आधीच केला होता, तर तो फक्त गरम करून मिस्टरांना द्यायचा होता. तर मिस्टरांना इथे चहा वगैरे दिला आणि त्यांनी थोडेसे कामात होते म्हणून मग म्हणाले की थोड्या वेळानं घेतो, तर मग त्यांनी स्वतःच घेतला. आणि इकडे मी टिफिन पॅक करायला घेतला, शिवांचा टिफिन पॅक करत आहे, नंतर मग मिस्टरांचासुद्धा टिफिन पॅक करून घेते, दोघांचे टिफिन पॅक करून घेते आणि मग ते मिस्टर निघतात ऑफिसला जायला आणि शिवांश निघतो स्कूलमध्ये जायला. तर शिवांशचं स्कूल असतं सकाळचं, सकाळी 9 ते 12 असं स्कूल असतं शिवांशचं. इथे निघाला आहे शिवांश. मिस्टर आधीच गेले आणि चाबी विसरून गेले गाडीची आणि नंतर परत वरती आले, गाडीची चाबी दे म्हणाले. गाडीची चाबी घेऊन नंतर मिस्टर पण निघून गेले आणि मग शिवांश पण स्कूलमध्ये गेला. त्यानंतर मग अद्विक झोपलेलाच होता. अद्विकची काही अशी गडबड नव्हती सकाळी, तर मग म्हटलं तो झोपलेला आहे तोपर्यंत आता आवरावर करावी. इकडे किचन मी आवरून घेते, कारण त्या चपात्या केल्या होत्या. त्यानंतर चपात्यांचं पीठ वगैरे पडलं होतं, गॅस ओटा आवरायचा बाकी होता, गॅस आवरायचा बाकी होता. कॉर्पोरेशनचं पाणी आलं होतं तर पाईप वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर मग इथे परत किचन गॅस ओटा आवरून घेतला आणि त्यानंतर इकडे हॉलमधलं सगळं आवरायला घेतलं. गादी वगैरे काढायची बाकी होती तर गादी उचलून टेबलवरती ठेवून दिली. ब्लँकेटच्या घड्या करून घेतल्या. इथे बेडशीटची घडी करून घेत आहे आणि ब्लँकेटची सुद्धा घडी करून घेत आहे. तर तुम्हाला इथे अंधार अंधार दिसणार, कारण तर मी गॅलरीचा दरवाजा उघडला नव्हता, कारण तर अद्विक झोपलेला होता. त्याच्यामुळे इथलं सगळं आवरून घेतलं, सगळं उचललं आणि बेड वगैरे चांगला झटकून घेतला आणि त्यानंतर मग तिथे उशा ठेवून दिल्या. आणि मग जे कपडे होते ना आदल्या दिवशी धुतलेले ते व्यवस्थित सुकले नव्हते, तर आतमध्ये आणून टाकले होते फॅनच्या हवेमध्ये रात्रभर. तर मग ते व्यवस्थित अजून सुकले नव्हते, तर मग बाहेरच्या हवेमध्ये सुकणार म्हणून ते नेऊन तिथे वाळत टाकले. आणि त्यानंतर सुरू केली इकडे सोफा कम बेडची clining. तर हा आहे सोफा कम बेड. वरची जी गादी आहे ना ती इकडे टाकायची, म्हणजे बेड होऊन जातो. 6 बाय 5चा आहे असा आहे तो बेड आणि अंदरनं त्याला स्टोरेज दिलेला आहे, म्हणजे आपण कोणतंही सामान जे आपल्याला गरजेचं नाही ते सामान आपण याच्यामध्ये टाकून ठेवू शकतो. पण हे चेक करत राहावं लागतं, कधी कधी झुरळंसुद्धा होतात. पण सध्या तरी माझ्या घरामध्ये एकही झुरळ नाही. पण एक वेळ अशी होती की इतके झुरळं झाले होते माझ्या घरामध्ये की काहीच विचारायचं काम नाही. मी ते झुरळं कसे संपवू, कसा त्याचा नायनाट करू, कसे ते नष्ट करू असा मला विचार येत होता. पण खरंच सांगते तुम्हाला पुढे मी काय वापरलं झुरळं एवढे संपवण्यासाठी. पिल्ले पिल्ले झाले होते, सगळे बारीक बारीक पिल्ले झाले होते आणि मोठेसुद्धा होते, खूप झाले होते. पण ते जातच नव्हते. सारखं त्याच्यासाठी उपाय केले पण काही जात नव्हते. मग एक उपाय केला, तो तुम्हाला पुढे कळेलच. तर इथे मी ना सगळं सामान याच्यामधलं काढून घेतलं, सोफा कम बेडमधलं एका एका स्टोरेजमधलं काढून घेतलं आणि ते झाडून घेतलं. आणि त्यानंतर मग दुसरा स्टोरेज अजून साफ करायचाच होता आणि तो जो स्टोरेज बॉक्स होता ना तो पूर्ण चांगला क्लीन केला, पुसून घेतला आणि त्यानंतर मग तो थोडासा सुकू दिला आणि त्यानंतर मग त्यात परत सामान मी भरून घेतलं. जास्त काही जाळ्या वगैरे नव्हत्या, काही इथे झुरळं वगैरे नव्हते, काहीच नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं. पण एकदा क्लीन करून ठेवलं की आपल्यालाही बरं पडतं की नाही बाबा झुरळ वगैरे नाही झाले. झुरळ झाले की खूप टेन्शन येतं, घरामध्ये किळसवाणं वाटतं. पण खरं सांगते तुम्हाला, एक वेळा जेव्हा झाले होते तेव्हा नको नको झालं होतं मला, त्या झुरळांपायी खूप परेशान झाली होती. तर ते तुमच्यासोबत मी शेअरच करते. इथे जो एक स्टोरेज बॉक्स आहे तो क्लीन केला, त्याच्यामध्ये सगळं सामान ठेवून दिलं आणि त्यानंतर ते झाकण लावून दिलं त्यावरचं. आणि ते दुसरा स्टोरेज बॉक्स क्लीन करायला घेतला. त्यामध्ये फक्त बॅगा आहेत ज्या आपण टूरसाठी वापरतो, ट्रिपसाठी वापरतो किंवा बाहेर गावाला वगैरे जाण्यासाठी वापरतो. त्या 3 बॅगा आहेत माझ्याकडे तशा, तर त्या तिथे बसते. एक माझ्याकडे मोठी बॅग आहे तर ती नाही बसत, म्हणून मग ती कपाटाच्या वरती ठेवते आणि ज्या छोट्या बॅग आहेत त्या इथे स्टोरेजमध्ये ठेवते. तोही स्टोरेज बॉक्स चांगला झाडून घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतर त्या बॅगा ज्या आहेत त्या पण चांगल्या क्लीन करून आतमध्ये ठेवून दिल्या. तर इथे दोन्ही स्टोरेज बॉक्स चांगले क्लीन केले आणि त्यानंतर त्यावरती झाकण लावून दिलं आणि इथे सोफा कम बेडनं पूर्ण क्लीन करून झाला. आणि परत मग सोफा कम बेड जो आहे तो मी परत सोफा करून ठेवते. इथे सोफा कम बेड आम्ही करून वापरत नाही, फक्त सोफाच म्हणून ठेवत असतो, कारण तेवढे जण इथे नाही मावत झोपायला. त्याच्यामुळे मग सोफा करून ठेवला की तो व्यवस्थित पण असतो आणि मग कोणी आलं गेलं तर आम्ही सोफा म्हणूनच त्याचा वापर करतो बसा उठायला, आणि एक व्यक्ती इथं आरामात झोपू शकते. तर इथे क्लीन करून झाल्यानंतर आता पूर्ण घर झाडायचं बाकी होतं, किचन पण झाडायचं बाकी होतं, हॉल पण झाडायचा बाकी होता. तर आधी किचन मधून झाडून आणलं आणि त्यानंतर इथे हॉल झाडत आहे. तर कचरा खूप पडला होता. परत आता सोफा कम बेड क्लीन केलाच होता, तर मग म्हटलं की थोडासा टेबल वगैरे सरकवून त्या मागून झाडून घ्यावं, तर त्या मागून झाडून घेतलं. तिथेसुद्धा बारीक जाळ्या झाल्या होत्या आणि धूळ पण होती, तर ते सगळं काढून घेतलं. वरती बघते की कुठे छोट्या मोठ्या जाळ्या लागल्या आहे की काय, तर असेल तर त्याही काढून घेणार, पण सध्या तरी काही दिसलं नव्हतं म्हणून मग राहू दिल्या. आणि लगेच मग मी इकडं गॅलरीमध्ये झाडत गेले. सगळं घर झाडून झालं, गॅलरी झाडून झाली आणि इथं अद्विक झोपलेलाच होता. मग म्हटलं आता पोछा मारून घ्यावा, कारण तर अद्विक उठला तर मग तो न फिरतो घरभर, इथे हात लावतो तिथे हात लावतो आणि एकदा आपण clining वगैरे काढली की पोछा मारल्याशिवाय clining पूर्ण होत नाही. तर इथे पोछा वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर अद्विकला मी काढलं. तरी ते बघा अद्विकचे लाड, अद्विकचे नाटकं सुरू आहे. तर मग सकाळचे कामं असते ना, त्याच्यामुळे जास्त त्याला वेळ देता येत नाही, बरेच कामं बाकी राहतात आणि शिवांशच्या स्कूलच्या टायमापर्यंत झाले पाहिजे हे एक असतं, त्याच्यामुळे मग शिवांशच्या स्कूलच्या टायमापर्यंत कामं करून घेते. आणि ते अद्विकनं माझ्या मागे पुढे म्हणजे शेजारी खेळत होता आणि इथे मी थोडे भांडे होते पडले स्वयंपाकाचे, ते घासून घेत आहे. सोबत बघा अद्विकच्या मस्त्या सुरू होत्या. इथे पिठाचा डबा आहे, मी ज्यात पीठ भरलं नव्हतं, तर तो डब्बा घेऊन तो पळाला तिकडे आणि त्या डब्यासोबत खेळत होता आणि डब्यावरती उभं होण्याचा प्रयत्न करतो, पण मी त्याला उभं होऊ देत नाही, कारण तर पडण्याची भीती असते त्याच्यामुळे. तर जेव्हा तो उभं होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला मी घेऊन अशी उचलून माझ्याजवळ आणत असते आणि मग मी माझे माझे कामं करत असते. शेजारीच त्याची गाडी ठेवली होती, तो गाडीसोबत खेळणार म्हणून. तर आता वाजले सकाळचे 11 आणि सगळे घरातले कामं आवरून आता फ्रेश पण झाले आणि थोड्या वेळामध्ये शिवांशला घ्यायला स्कूलमध्ये जावं लागणार. इकडे बघा अद्विकसुद्धा फ्रेश झालेला आहे, त्याला मी खजूर दिलं खायला तर तो खात आहे.
सोफा कम बेड क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे कामं आवरून घेतले. पण तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, जर माझ्या घरामध्ये झुरळ वगैरे झाले, म्हणजे सोफा कम बेड आहे त्याच्यामध्ये झुरळ झाली किंवा मग किचनमध्ये वगैरे झुरळ झाले तर मी काय करते. तर एकदा ना माझ्याकडे खूप झुरळ झाले होते. म्हणजे हा ड्रेसिंग, या ड्रेसिंगमध्ये खूप झुरळ झाले होते, कारण ते या ड्रेसिंगला ना अशा छोट्या छोट्या फटी आहेत, त्या फट्यांमध्ये जाऊन बसायचे, त्याचे पिल्ले खूप झाले होते. खडू येतो बघा मुंग्यांचा आणि झुरळांचा, त्याने सुद्धा काही फरक नाही पडला, तो पण लावला होता, त्याने पण फरक नाही पडला. झुरळ जास्त होते ना तर मी रात्री एक एक दोन दोन वाजता उठायचे आणि झाडू घेऊन ते मारायचे, पण मारून मारून किती मारणार, मारून सुद्धा ते कमी झाले नाही. पण त्याचे अंडे वगैरे झाले होते, त्याचे छोटे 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 एकदम छोटे छोटे पिल्ले झाले होते. त्याचा सगळ्याचा नायनाट व्हायला पाहिजे होता, असं मला काहीतरी पाहिजे होतं. तर मग तेवढ्यामध्ये ना मी टीव्हीवरती ॲड बघितली होती, कुठलं ना कुठलं तरी प्रोडक्ट आणायला पाहिजे ज्याने हे झुरळं मारणार. मी हिट जेल वापरलं होतं, तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघा, 2 वर्ष आधी आणलेलं आहे. तर ह्या खोक्याची अवस्था बघू शकता तुम्ही कशी झाली आहे, कारण ते फक्त झुरळांसाठीच आहे आणि असं इंजेक्शन दिलं आहे ना तसंच आहे ते. दाखवते तुम्हाला, हे बघा असं इंजेक्शन असतं. हे कीटकनाशक आहे, त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या वगैरे दूर ठेवावं लागते असं असतं. याच्या अंदर ट्यूब टाईप म्हणजे मेणासारखं हे जेल असतं, पिवळसर असं, आणि मागून असं प्रेस करायचं, इंजेक्शनसारखं असतं. असं प्रेस केलं का नाही जेल बाहेर येते आणि त्या जेलचे किचनमध्ये म्हणा कॉटमध्ये आपण ना डॉट डॉट लावून ठेवू शकतो. तर आता हे 2 वर्ष आधीचं आहे, हे खूप जुनं जेल आहे. तर मी याचा वापर केला होता तेव्हा कुठं घरातली सगळी झुरळ मेले. आणि याचा असर ना 40 दिवसापर्यंत असतो, म्हणजे एकदा आपण लावून ठेवले कुठे डॉट की 40 दिवस बघायचं काम नाही, 40 दिवसामध्ये पूर्ण झुरळ नष्ट होऊन जाते, पूर्ण झुरळांचा नायनाट होऊन जाते. घरात जेवढे झुरळ असतील ना तेवढ्या झुरळांचा. आता ज्यांच्या किचनमध्ये ट्रॉल्या वगैरे असतात ना त्यांच्या किचनमध्ये सुद्धा झुरळ होतात, मग त्यांना सुद्धा हे फायद्याचं आहे. तर एकदा किचन ट्रॉल्यांच्या मागे पाठीमागे कोपऱ्यांमध्ये डॉट डॉट टाकून ठेवले ना तर 40 दिवस बघण्याची गरज राहत नाही. 40 दिवस याचा पॉवर असतो, म्हणजे झुरळं मरतात म्हणजे मरतात. जिथे मुलांचा हात पोचणार नाही अशा ठिकाणी लावायचं. आणि आता एकही झुरळ नाही आहे, नाही ते सोफा कम बेडमध्ये नाही आहे, ना किचनमध्ये आहे, ना ह्या ड्रेसिंगमध्ये एकही झुरळ आता नाही आहे. आणि जेव्हाही मी गावाला वगैरे जाते ना तेव्हा मी हे जेल ना घरामध्ये डॉट डॉट टाकून जाते, म्हणजे लावून जाते, किचनमध्ये लावून जाते, ड्रेसिंगच्या मागे लावून जाते, ड्रेसिंगमध्ये लावून जाते, आणि जो मेन डोअर आहे ना तिकडे सुद्धा लावून जाते. म्हणजे बाहेरून जरी कुठून झुरळ आलं तर ते सुद्धा घरात आलं नाही पाहिजे. आलं तर तिथल्या तिथं त्यानं खाल्लं तर तिथल्या तिथं तो मरून राहिलं. आणि जेव्हा गावाकडनं येते तेव्हा पहिले ते जेल मी काढून घेते, कारण ते लहान मुलं असतात आपल्या घरी, चुकून उचलून खाल्लं तर लहान मुलांपासून दूर ठेवायचं. पण 100% झुरळं या हिट जेलनी मरतात. माझा चांगला अनुभव आहे म्हणून मी ठेवला आहे, अजून आहे त्याच्यामध्ये. जर तुमच्यापैकी कोणाच्या घरात वगैरे झुरळ असतील नक्की हे हिट जेल आणा आणि वापरा, तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल. तर चला आता शिवांशला घ्यायला जायची वेळ झाली आहे, तर मी आता शिवांशला घ्यायला जाते स्कूलमध्ये आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथे सेंड करते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.